सोलापूर, शिर्डी, लातूर, अमरावती, रामटेक हे महाराष्ट्रातले पाच loksabha मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी म्हणजेच एस सीसाठी राखीव आहेत. महत्त्वाचं म्हणजे यावेळी यातील काही लढती हाय प्रोफाईल होत आहेत. सोलापूर, अमरावती, रामटेक या जागांवर तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. पण त्याचबरोबर एस सी रिझर्व्ह मतदारसंघ पुन्हा एकदा वेगळ्याच कारणासाठी चर्चेत देखील आले. वर्षानुवर्ष जे काही प्रॉब्लेमॅटिक राजकारण या मतदारसंघांमध्ये केलं जातं ते आजही काही प्रमाणात कायम आहे. एस सी रिझर्व्ह जागांवर निवडणुकांमध्ये काही मुद्दे इतक्या वर्षांनंतर देखील आजही सेम आहेत. त्यामुळे एस सी मतदारसंघात वर्षानुवर्ष चालत आलेलं राजकारण नेमकं कसं आहे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर संविधान निर्मात्यांनी विचार केला तसं ते का नाही आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद अनिल वणवे. तर एस सी रिझर्व्ह मतदारसंघात दरवर्षी चर्चेत राहणारा पहिला मुद्दा म्हणजे बोगस जात प्रमाणपत्रांचा. यावेळी ramtek lok sabha मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलं. त्यामुळे निवडणूक आयोगानंही त्यांचा अर्ज बाद ठरवलाय. थोडक्यात बॅटिंग करण्याआधीच बर्वेंची विकेट गेलेली. मात्र जात वैधतेचा हा मुद्दा इतर मतदारसंघात सुद्धा आहेच की. सोलापूरमध्ये दोन हजार एकोणीसला भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या जे सिद्धेश्वर स्वामी यांचं देखील जात वैधता प्रमाणपत्र हे वादातीत आहे. पण त्याचा निकाल येईपर्यंत स्वामींची पाच वर्ष खासदारकी भोगून झाली सुद्धा. आणि आता पक्षानंच त्यांचं तिकीट कापल्यानं त्यांच्या जात प्रमाणपत्राच्या मुद्द्याला आपोआपच कात्री लागलेली. amravati lok sabha मतदारसंघात मात्र थोडीशी वेगळी स्थिती. तिथल्या खासदार नवनीत राणा यांच्या कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची केस तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत सुप्रीम कोर्टात आहे, तरी त्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आले. यावेळी त्या भाजपच्या तिकिटावर लढणार आहेत. मात्र यामुळे एक गोष्ट अधोरेखित होते, ती म्हणजे जर जात प्रमाणपत्र व्हॅलिड नसेल तर ती व्यक्ती अनुसूचित जातींमधून येत नाही. म्हणजेच थोडक्यात शिक्षण रँचोने घ्यायचं आणि डिग्री सर्टिफिकेट रणछोडदास चांचडने घ्यायचं आणि त्या जोरावर फक्त कॉन्ट्रॅक्टवर कॉन्ट्रॅक्ट घेऊन पैसे छापत राहायचे. थोडक्यात मागासांनी मागेच राहायचं. आधीच अनुसूचित जातींच्या प्रतिनिधित्वाचा मुद्दा ऐरणीवर. जनरल म्हणजेच अनारक्षित मतदारसंघातून क्वचितच एस सी समाजाचे लोकप्रतिनिधी निवडून येत असतात. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल शेवाळे हे एकमेव एस सी खासदार जनरल मतदारसंघातून निवडून आले होते.
या अशा वेळी राखीव मतदारसंघातून एस सी समाजातूनच येणारा आणि त्याचं योग्य प्रूफ असलेला व्यक्ती लोकसभेत निवडून जाणं गरजेचं आहे. आणि तसं होत नसेल तर एस सी प्रतिनिधित्व अजूनच घटतं. त्यामुळं समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी समाजाचेच प्रतिनिधी निवडून गेले पाहिजेत हे आपल्या संविधान निर्मात्यांनी ठेवलेलं विजन इथे मागे पडतं. तर एस सी रिझर्व्ह मतदारसंघात कायम चर्चेत येणारा दुसरा मुद्दा म्हणजे मतदारसंघाबाहेरील उमेदवार. loksabha असू दे की विधानसभा, जनरल मतदारसंघात नेहमीच स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिलं जातं आणि जर बाहेरचा उमेदवार दिला तर त्याला मोठा विरोध देखील होतो. उदाहरणच घ्यायचं झालं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं चंद्रकांत पाटील यांना कोथरूड विधानसभेतून तिकीट दिलं होतं, तेव्हा त्यांच्या बाहेरच्या असण्याचा मोठा मुद्दा बनवण्यात आला होता. मात्र एस सी रिझर्व्ह loksabha मतदारसंघात बाहेरचा उमेदवार हा मुद्दा कधीच बनवला जात नाही. यावेळी देखील सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते हे बाहेरचे असल्याचा आरोप केलाय. मात्र हा निवडणुकीचा मुद्दा होईल याबाबत साशंकता आहे, कारण एस सी रिझर्व्ह मतदारसंघातून बाहेरचे उमेदवार उभं करणं हा जवळपास नॉर्मच झालेला आहे. त्यामुळे रामदास आठवले यावेळी देखील shirdi lok sabha मतदारसंघासाठी आग्रही होते. महत्त्वाचं म्हणजे रामदास आठवले याआधी ईशान्य मुंबई, त्यानंतर पंढरपूर loksabha मतदारसंघातून खासदार होते. त्यानंतर त्यांनी shirdi lok sabha मतदारसंघातून देखील आपलं नशीब आजमावलं होतं.
दोन हजार नऊमध्ये.
थोडक्यात मूळचे सांगलीचे असलेले रामदास आठवले वेगवेगळ्या मतदारसंघात केवळ तो राखीव आहे म्हणून उभे राहत गेले. असंच अमरावतीशी कोणताही संबंध नसताना आनंदराव अडसूळ तीन वेळा अमरावतीतून निवडून आले होते. काँग्रेसतर्फे देखील रामटेकमधून उभे राहणारे मुकुल वासनिक असंच नाव होतं. मात्र यावेळी हे चित्र थोडं बदललंय. रामटेक, अमरावती, शिर्डी या ठिकाणी सगळेच उमेदवार स्थानिक देण्यात आलेले आहेत. जेव्हा उमेदवार स्थानिक असतो तेव्हा दोन गोष्टी होतात. एक म्हणजे त्या भागातील इतर प्रश्नांबरोबरच त्याला त्या भागातील सामाजिक परिस्थितीची जाणीव असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर उमेदवार स्थानिक ठेवला तर त्या भागातील अनुसूचित जातींच्या इच्छुकांमध्ये स्पर्धा निर्माण होऊ शकते आणि हीच स्पर्धा मग आमदारकी, जिल्हा परिषद ते अगदी गाव पातळीवर पोहोचून राजकारणात एक कॉम्पिटिशन निर्माण होते आणि मग एस सी समाजाचा एकूणच राजकारणात ॲक्टिव्ह वावर वाढू शकतो. एस सी loksabha मतदारसंघाचा तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मतदारसंघात एस सी समाजाचा नेता निर्माण होऊ न देणं. अनेकदा या राखीव मतदारसंघात एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे उमेदवार रिपीट केले जात नाहीत.
दरवेळी ब्रँडेड नवे कोरे उमेदवार दिले जातात. उदाहरणच घ्यायचं झाल्यास सोलापूरमध्ये काँग्रेस आणि भाजपचे दोन्ही उमेदवार पहिल्यांदाच खासदारकी लढवत आहेत. एकूण पाच मतदारसंघात महायुतीचे आणि महाविकास आघाडीच्या आत्तापर्यंत जाहीर झालेल्या नऊ उमेदवारांपैकी पाच उमेदवार हे पहिल्यांदाच loksabha लढवत आहेत. यामुळे काय होतं तर सातत्याने उमेदवारी बदलली की एस सी समाजातून एक नेतृत्व प्रस्थापित होत नाही. थोडक्यात सोबतच अजून एक गोष्ट म्हणजे मतदारसंघ जरी राखीव झाला असला तरी या मतदारसंघात खरी लढत मोठ्या नेत्यांमध्येच असल्याचं चित्र निर्माण केलं जातं. उदाहरणार्थ शिर्डीमध्ये विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यात खरी लढत आहे. लातूरमध्ये देशमुख ब्रदर्स गेम चेंजर ठरतील अशा बातम्या येऊ लागल्या. त्यामुळे उमेदवार दुय्यम आणि नेते मोठे असं परसेप्शन तयार होतं, ज्यामुळे मग एस सी समाजाची लीडरशिप पुन्हा एकदा प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात दुय्यम ठरते. थोडक्यात अगदी ग्रामपंचायतीला असतं तसंच चित्र लोकसभेत निर्माण होतं. ग्रामपंचायतीत जर एस सी समाजाला सरपंच पद राखीव असलं तरी त्या सरपंचाला जनरल समाजातून येणाऱ्या उपसरपंचाच्याच तालावर चालण्यास भाग पाडलं जातं. हे चित्र आपण पाहत असतोच. त्यामुळे पाच सीट राखीव असून सुद्धा लोकसभेच्या या जागांवरून अजून एकही मोठा एस सी नेता निर्माण होऊ शकलेला नाही, किंबहुना तो निर्माण होऊ दिलेला नाही. आता येत्या निवडणुकीत तरी हे चित्र बदलतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.